हा बघ, ही सगळी लावणी आहे ना, ही आपल्या इथं काय घ्यायचं तर घेऊ शकतोस तू.
इथं एक दोन शॉट होतील, पण अजून काहीतरी दाखवू.
अरे लय आहे आमच्या वाडीत, चल दाखवतो चल तुला. एवढाच काय, चल.
हा, हे ठीक आहे, हे छान आहे. चल.
सगळं आमच्याकडे म्हणजे आमचे स्पॉट आहेत ना, मस्त आहेत, चला दाखवतो चला.
नाही ठीक आहे, पण आपल्याला भात लावण्याचं नाही, पण जरा फुटेज लागणार आहे.
हा तर घेऊया ना, सगळं घेऊया आपण, सगळं घेऊया, दाखवतो तुम्ही चला फक्त.
हा पण हा वाडा भेटेल का आपल्याला शूटिंगसाठी?
अरे हा वाडाच काय, सगळंच भेटेल, काय हवं तर भेटेल. पण जर आमच्या जरा बाबांना विचारायला लागेल.
कोण बाबा?
चल दाखवतो, ये चल.
हा बाबा कोण?
कोण बाबा?
त्याला कशाला विचारायला पाहिजे आहे? बघू चल काय बोलतो ता.
काय सांगू बाई याला पार्वती बोले हो, काय सांगू बाई याला पार्वती बोले हो, नवऱ्याला बोलते मोठे रागामधी, कुठं गेला शंकर माझा मसनामधी ग बाय, कुठं गेला शंकर माझा मसनामधी. ए नाही हं? पानं चारच राहिली. यायला इन्याला आणा सांगाय पाहिजे आता पाना हो कमी जातात ना आजकालची वाईट नाकावडी नाकावडी चेमाटली पाना भेटतात. हाय जो सुपारीचा खंड पण नाही तुटत माझ्या. हा या मायला नाही अरे चुन्याची
अहो बाबा तुमच्याकडे येत होतो, तुम्ही इथं आहो काय?
आज बाबा आहे वाटते.
या इकडे इकडे या या.
हा बघूया जरा काय म्हणतो.
बाबा काय बरं आहो ना?
मला काय धार भरले तर चुन्याची डबी दे खाल्लं.
हा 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 ठीक आहे.
कुठं उन्हाळत आहेस?
हो बाबा मी काय म्हणतो, हा माझा मित्र आहे बघा.
बाबा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बरं हो ना?
मला काय काय व्यवस्थित.
आता मी काय म्हणतो, मुंबईसनं आलाय आणि काय सर त्यांना शूट करायचं आहे, तर आपलं सगळं दाखवणार आहेत ते.
काय दाखवायचं आहे आपलं?
हो
म्हणजे काय दाखवायचं आहे?
हो बाबा, आम्ही गणपतीचं गाणं बनवतो बा, त्याच्यासाठी शूटिंगसाठी आलेलं गावी.
हो म्हणजे
तर तुमचा गाव आम्हाला आवडला.
गणपत असं काय माझं आमचं गाव आवडलं काय समजली? आमचं गाव म्हणजे काय साधं आहे काय?
मग
हा हाया हिरवा काय निसर्ग इथे वाढलाय. हा सगळं सगळं भात लावणी चालू आहे. अर्थ म्हणजे काय गणपतीला गाणं करता हो?
होय होय.
काय रे?
तर त्यांना जरा आपल्या गावचं चांगली चांगली जागा बिगा दाखवायची असं म्हणतात, ते दाखवा म्हणतात.
जागा दाखवाय विकत नाही ना घेणार?
नाही नाही, विकत नाही, फक्त शूटिंगसाठी एका दिवसासाठी.
हा नाही तर
विकत नाही असं नाही, माझा मित्र खास आहे, तर काय टेन्शन घाबरू नका.
नाही तर काय रांडाचं जागा बघा येतात आणि जागा ही येतात, बाहेरची लोक येतात आणि जागा विकून येतात. म्हणजे आम्ही काय बॉम्बा मारायची?
नाही नाही, तसं काय नाही करणार आहे आम्ही.
हा
तर फक्त आपलं दाखवणार आहेत.
आणि जाणार आहे मग तर सगळं गाणं झालं की.
हा असा बोलताय.
हा हा मग तू
ए तो वाड्याचा विचार,
हा वाडा तर ताचा वाडा आहे ना, वाडा, त्या वाडा पण त्याला दाखवायचा आहे.
कुणी करता?
ता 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 समोरचा आहे ना वरचा.
हा डुंगातला वाडा.
हा हा.
अरे त्याच्यात काय मसनात ते काय पत्र आहेत ते काय व्हिडिओ मध्ये घेता तुम्ही? हा काय दिसणार आहे?
त्यांना बाकीचा विचार,
हा हा
बाकीचं अजून काय दाखवायला सारखं आहे का आपल्याकडे जरा?
हा दाखवाय, अख्खा गाव आहे दाखवायला, तो दाखवता.
मग चला वाईट जरा, चला वाईट.
चला चला. अरे माझं साप सांभाळतं काय दाखवायचं म्हणजे
काठी घेऊ काय?
काय ते काय कुठनं पाहुणे आले,
ठीक आहे, ठीक आहे, चौकात
कुठनं खालून आलास का खालच्या वाटीत ना?
बाबांचे चप्पल.
खालनं दाखवला सगळं तर काय म्हणतात, काय एवढं काय म्हणतात नाही, खास वाईट नाही
नाही नाही, तर दाखव, पण तो मानियाचा तो घर आहे ना, तो दाखवू नको.
का हो?
तर मागच्या वेळेस शिमग्याच्या शूटिंगला कुठली माणसं आलेली ना, तर ती शिकले त्याच्या गेली ना घरात शूटिंगला, तर काय त्याची बायको गेलेली कपडे धुवाया बाहेर.
हा हा हा
हा तर माहिती नाही, तर जो बायकोने त्या शूटिंगवाल्यांना शिव्या घातला ना, मग अरे माझी इज्जत गेली.
काय म्हणता हो आहे ये ए वा, मी मला विचारल्याशिवाय आणि बाबांना विचारल्याशिवाय कुठे जाऊ नका.
हा
नाही ना, आम्ही तुमच्या सोबतच आहे.
हा, इज्जतीचा सवाल आहे.
अरे तुम्ही पाहुणं हा आमचा सेवा करणं हा आमचा धर्म आहे, पण तुम्हाला असं इज्जत बिज्जत ही गावातली लोक काढतील ना, तर मला सांगायचं नाही, मी सांगेन त्या घरात जायचं.
हम्म
होय बाबा, होय होय.
हा
चला तर तुम्ही पुढं काय तर दाखवत.
अरे हया हया वाड्याचा बघता हो?
तुमच्याकडे मी उगाच नाव आणलाय, तुम्हाला माहिती आहे हो सगळं.
हया वाडा नको, हा वाडा कशाला घेता हो?
मग दुसरी कुठली जागा आहे काय?
जागा जागा काय, हा जागेवरनं काय येतोय सर का
हा मग शूटिंग साठी.
शूटिंग साठी हवे हो.
शूटिंगसाठी? बघा मी आधीच सांगताय, जागा विकत घ्यायची असेल तर बघ.
नाही जागा काय द्या, जागा बिगा काय नाही. शूटिंगचं खरं सांगतो, शपथ सांगतो, माझं लहानपणापासून मित्र मुंबईत राहता तू.
तर हा वाडा हा
सावकाश सावकाश.
काय झालाय काल ना जो तो किरवा खाल्ला ना, तो अंगणा जो घशात अडकलाय, तो एक काका बाहेर आलोय.
हा हा हा. त्याचा बघून खायचं, फोडून खायचं जरा.
जरा वाट थांबा, मी जरा याचा
कुठं जाता हो, जाता कुठं?
कुठं जाऊ
नाही नाही, तुम्ही तसं टेन्शन घेऊ नका. बाबा कसं बाबा
बाबा बरोबर आहेत ना? मला जरा वेगळंच वाटत आहे.
आम्हाला काय हा सगळा गाव तुम्ही घेऊ शकता. हा हा मैदान आहे.
दोन शर्ट मस्त भेटतील इथे, दोन शर्ट.
हा
जेवढं काय हवंय तेवढं विचारा, बाबांना सगळं माहिती आहे.
सगळं मिळेल तिकडं.
हाया जो शेत केला नाही का यावर्षी?
हे मी काय बोलतो, बाबांना जरा तो पोरगीचा विचार ना, माझं लग्न नाही होत आहे.
वसा डवलला.
हो बाबा लगेच काम करतील.
विचार विचार जरा.
थांब जरा, थांब.
काय
तू आधी काय बोल.
हा
नाही नाही काय तू आधी काय बोलू नको.
अरे काय जमिनीचा व्यवहार करता होई काय मग?
ना हो, जमनीचं नवय तर मी काय म्हणतो,
नाही ना, आपण
हा
हा माझा मित्र आहे ना, मुंबईत आलेला आहे.
हम्म.
त्याचं काय जरा लग्नाचं जमत नाही, पुरी बिरी झालं काय तर भेटत नाही म्हणतोय.
लोकेशन चांगला आहे इकडे.
तर जरा वायच तुमच्या वायस नजरेच कुठं असली तर बघा, बिचाऱ्याचं लावून देऊ. उतावला घोडा बिचारा आलाय.
याला पोरगी एवढं टणका असून याला पोरगी नाही भेटत आहे.
हा मग नाही भेटत तर काय सांगू, बेकार आलं तर. अपेक्षा पुरींच्या किती आहेत. जरा वायस बघा कुठं असली तर वायच होय, भलं होईल पोराचं. कुठं कुठनं?
जरा वाईट आला मला जरा. अरे आला माझी म्हैस तिकडे झुकते.
हा हा हो, लवकर लवकर या पटकन, यांना आट शूटिंगचं दाखवाय लवकर या. बघा ना, काम करणार तिथं.
आग लागली याच्या तोंडाला जायची. अरे मेलं ना, या तरुण पोराला पोरी नाही भेटत. अरे माझा काय याला आयुष्यभर असा रणवा राहिलाय.
कुठं गेलं, कुठं काय झालं, इथं कुठं आलंय?
याला अजून माझं लग्न वयातलं त्या आणि त्या पोराला अजून लग्नाचा पडलाय. अरे मला कुणीतरी द्या, आयुष्यभर काय रणवा राहू.
हो बाबा नो, काय झालाय?
काय नाही काय इथं आलबी आले काय बघताय जाऊ ना. तर भाजीला भाजीला रात्रीला तर मला बोललेला तो सूर्या इथं आलबी आहे.
काय
अहो तुम्हाला काय सांगितलं मी, ह्याचं तर बघायला सांगत तुम्ही इकडे इकडे या.
आला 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 बर बाबा, तुझ्यात काय खोड नाही आहे, भेटल तुला पोरगी भेटल. राम याला आयुष्यभर रांडवा.
काय बा बोलतात हा?
हो बाबा, इकडे जायचं आहे
इकडं काय
मग
रस्त विसराय चालला
पोरगी भेटेल म्हणालाय.
भेटेल.
आजकाल.
बाबा काम करतात मग.
हो ना, आम्हाला शूटिंग साठी गणपती पण लागणार आहे.
हा हा तर गणपती आहेत बघ इकडं, बघून घ्या, काय तर शूटिंग करून घ्या.
बघून घेऊया.
शूटिंग का करतायत मेल.
काय बाबा?
हो बा.
किती यावर्षी किती गणपती गेलास?
काय आमचं आहेत ते आहेत.
काय काय?
तात्या होय.
तर माझा गणपती केवढा यावर्षी हा?
आहे तुम्हाला काढलेला आहे बाबा.
हा?
गणपती काढल्या, फुलातला काढलेला आहे.
हा, फुलातला गेल्या वर्षी तो तालातला दिलास ना, तर काय झाला गणपती मध्ये आणि दोन बाजूला ताल ना, तो घराच्या आतमध्ये काही शिर ना गणपती.
होय होय. हा. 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 हा, बरोबर बरोबर.
हो. आता अरे काय तो मेला दरवाजात वाढला मी.
दरवाजा लहान ना तुमचा. मग पोरांना पण सांगा बा, असं नाही जमणार.
काय करायचं? अरे मी जो एकटा त्या मुंबईतनं माझं जर चुलते येतात तर काय करायला बघताय?
हा. अच्छा अच्छा, हा, त्यांना सांगून बघा तुम्ही.
हा बघ गणपती बाळा पण तुम्ही ए बाबा ए पाय लावू नका तिकडं.
होय ते झालं. हम्म.
हा हे
आहे आहे, त्यांचा गणपती दाखव रे बा त्यांना अनिकेत.
ते कुठं माझा गणपती ना बघायला.
हा.
ह मेलं का आपलं तर दर्शन आहे ना, तर कुठनं पोरा आणला नाही शूटिंगसाठी गणपती.
हा. हा. होय काय?
हो, तर काय आपलं गाव आवडला त्यांना, तर त्यांना काय तर शूटिंगला काय हवा असेल.
हा हा हा, ते बघाय म्हणून आले. अच्छा अच्छा, असं असं.
तर वाईट दिसलं तर मला बघतील नाही.
हा, बरोबर.
<coughs> माझं हा असं आहे कुठं आहे?
हा, आहे आहे, काढलाय काढलाय तात्यानं काढलाय तुमचा.
काढलास की नाही? नक्की ना?
हो, हे अनिकेत, माझ्या पोरांना त्या फुलातला गणपती दाखव रे. फुलातला गणपती दाखव, दाखव दाखव. हा,
माझा शूटिंगला
तात्यांचा गणपती लहान बोल हो शूटिंगला.
हा मोठा घ्या, मोठा शूटिंगला घ्या.
हा, असा दिसला पाहिजे लोकांना.
हा मोठा घ्या. मी काय बोलताय, माझा शूटिंगला गणपती देऊ नकोस.
हा. हा, चालेल चालेल.
हा समजला ना? काय होताय?
बा मोठा घ्या रे.
हा मोठा घ्या, मोठा.
इथला हा अष्टविनायक घ्या पुढला.
हा
हा पुढा आहे बघा यांचा, गोरिल्यांचा. हा हा घ्या.
ये रे.
सगळा कसा आवडला ना?
हो हो हो.
शूटिंग कधीपासून सुरू करणार आहो?
शूटिंग आता 2-3 दिवसात लगेच. पण भावानो मी काय म्हणतो, आम्हाला इकडे कुठे हॉटेल बिटेल राहायला भेटेल काय?
हा हॉटेल याडा लागलेत.
हा,
हॉटेल कशाला हवे? आपला घर आहे तो. अरे तिथं राव. हा
मग तुमच्या घरी कोण कोण असतं?
आमच्या घरी तसं माफ जाणार वरती.
मग आम्हाला जागा होणार नाही ना.
ते अरे कशाला, मी एकटा राहतो घरात. हा
मग बाकीचे कुठे गेले?
बाकीचे आहेत काय काय मुंबईला आहेत. माझा तसा कोण नाही, मी आहे एकटा. तुम्ही आले होते वाईट जरा मला बरा वाटेल. हा तर तसा पण वर्षभर जीव घाबरा घुबरा होतो, एकटाच असतो. तर तुम्ही आले होते मला जरा घरात जरा माणसं घर भरल्यासारखं वाटेल नाही.
भाऊ, तुमचा भाऊ बी कोण? भावाचं का?
बाबा, काय झालं?
हा, भाव आहेत मला, भाव आहेत, असतात भाव, सगळे आहेत.
काय झालंय काय? तुम्ही तर बोला एकटेच राहता इथं.
हो, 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 सगळे आहेत.
मग ते राहतात कुठं?
भाव गेला मुंबईत रे. कमवायच्या नादात मी लग्नच नाही केला माझा. बोला भावाचं तरी करून देतो. भावाचं लग्न करून दिला, त्याला पोरं आहेत, येतात गणपतीला. मग आम्ही गणपतीला मस्तपैकी मस्त मजा मारतो. अरे 4 कवडीची ती जागा होती, त्या भावाला काय तर मुंबईत घर घ्यायचा होता म्हणून तो विकून टाकला. तो आता हा घर आहे देवाचा, तर हा मी पाळतो. तसाही 4-4 महिन्यात फोन येतो मला कसा करायला. पण आता मी एकटाच, आणि ह्या बोलायला माझ्यासाठी घराच्या भिंती असतात. माझ्यासारखी बरीच म्हातारी या गावात आहेत रे. पण काय करणार, आम्हाला मुंबईत करमतंय तरी कुठं, म्हणून आम्ही गावाला हाव, गाव आम्हाला पोचतोय. तुमच्यासारखी माणसं येतात ना गावाला, तेव्हा जरा आम्हाला बरा वाटतो. तर 4 दिवस शूटिंगला आलो ना, तर 4 दिवस काय ती शूटिंग करा, पण 10 दिवस जरा राहून जा, मला पण बरा वाटेल. तशी गावाला माणसं राहिलेत कुठं आता, काय करणार, रोजगार नाही त्यांचा, म्हणून सगळी गेली मुंबईत. आता मी तरी काय करू, मी आणि माझं मरण. एकदा मेला की मी सुटला. या घराला असू दे. तुम्ही या शूटिंगला उद्यापासून. हा मस्त किरव पकडायला जाऊ रात्री. हा शूटिंग झाली की किरव्याचा कालवण खाऊ मस्त. हा.